नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयचं चाललेलं आहे भाजी आणि किचनमध्ये एवढी गरमी झाली आहे ना, गरमी, त्यासाठी ना पडदा लावलेला आहे. तर जेव्हा आपण नॉनस्टिक जेव्हा बनवतो कढाईवर वगैरे ना स्वयंपाक, तेव्हा आपण स्टीलचं हे हे वापरू शकत नाही. तर पडदा बघू शकता, ह्यो लावला. इतकी भयानक गरमी आहे, बापरे. दिल्ली म्हणजे UP, बिहारमध्ये इकडच्या म्हणजे तिकडं लय म्हणजे लय गरमी असते. तुम्हाला दाखवतो काय बनवतो. टमॅटो टाकले. हे बघा, ह्यो इस्तेमाल करावा लागतो. कटिंग केलेलं आहे, चाय वगैरे झाले. आज बनवलेल्या पुऱ्या, पुरी बनवलेली, चाय बनवलेला किती 4-5, 3-4 महिन्याला तरी बनवलेली बघा. ठीक आहे, त्यासाठी आता हे का नाही त्याच्यात थोडीशी आता आपण तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा. याला धुवून मी पाण्यात भिजून ठेवलेलं पाणी आता सांडले. क्या हो रहा है?
मुझे थोड़ी देर चाहिए.
क्या चाहिए? नहीं नहीं, मैंने बंद कर दिया है. हॉटस्पॉट घ्यायला आला सोनू. क्यों लेता है पता तो?
मैं थोड़ी देर में बंद कर दूंगा.
नहीं करना. हॉटस्पॉट घ्यायला आला या. तर हे बघा, धुवून घेतलेलं आहे. शेवग्याची शांग आहे, तर ह्याला अशी बनवते. आता 4 दिवस मोसम आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचा. बाहेरून आणायला गेलं की खूप महाग आहे. जिथं मी हात लावला ना पाण्याचा, म्हणून पुसून काढलंय. इलेक्ट्रिक आहे, काय करायचं? तर ही पण ह्याच्यावर आपण इस्तेमाल नाही करणार. हे आता टमॅटो पडले, त्याच्यात ॲड करते आता नमक. आणि आता एवढी मसाला राहिला आहे आपला चटणीचा मसाला, थोडी हळद, ठीक आहे, आणि एवढा मसाला आपला ॲड करते, झाकून ठेवते आणि ठेवते. आता ह्याच्यातले भाजी मसाला वगैरे खतम झालेले आहेत, ह्याच्यात ठेवलेला आहे बघा. आपलं ही आहे पूर्ण भरलेला डबा आहे ह्याचा खडा धनिया, धनिया पावडर आहे, ही आहे. तर अर्धा चम्मच ही टाकते धनिया पावडर, ढक्कन लावून ठेवून टाकते हाय त्या जाग्यावर.
त्याला ठेवून टाकते आणि ह्याच्यात टाकणार आहे डाळ आता कुठली तरी. तर बघू शकता तुम्ही, हे आता शेंगदाण्याचं वगैरेचं पण बनवलेलं 2 दिवस, ते आता चेंजमेंट करायचं ना आपल्या आज गुलकोंडीचा, लेमन गुलकोंडीचा डबा आपला खाली झाला, काय खरं नाही. आणि आता आदत से मजबूर, रात्री जावई बापू जाऊन आले. लेमनचं सर्वांना आवडतं, ऑरेंजचं आवडत नाही. टँग वगैरे आणते, टँग आहे भरपूर क्वालिटीचे, म्हणजे लेमनचं पण आहे, तर टँगचं थोडं आवडत नाही. गुलकोंडीमध्ये मुलं म्हणते, एनर्जी मिळत आहे मम्मा. और ये तर चला, डाळ ही टाकणार आहे मसूरची. ओ हो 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 हो. आता सांडली बघा, तिथं घेते, निवडून ठेवलेलीच आहे. बड्डा घासली घासली ना, तर ही आहे ना, ही सांडलेली ह्याच्यात घेऊ, म्हणजे आपल्याला धुयाचं आहे ना. किचनवर तर सांडले, किचन क्लीन आहे. तर थोडीशी डाळ घेऊ, मुलांना पण आवडेल त्या पद्धतीने बनवायची आपण. कागद बिगद आता ही दोन पाण्याला धुवून घेतलेली आहे. थोडीशी भाजी बघू आपली. तर हे डाळ, डाळ नाही, मसुरीची डाळ आहे, लवकर शिजून जाते. पण आपली शेवग्याची शांग ना थोडी टाईम लागते, म्हणून आता आपण मसुरीची डाळ आहे ना, ही लवकर शिजून जाते. आणि झाकलेलं काढलंय मी ढक्कन ह्याचं आणि ह्याला फिरवून घेऊ थोडीशी ना. शेवग्याची शांग शिजायला वेळ लागतो, पण कसं आहे, मी अशी बनवते, ठीक आहे, आज नवीन पद्धतीने. म्हणजे अशी पहिले पण बनवते, तुम्हाला दाखवते. म्हणजे शेवग्याची शांगला फ्राय करायचं, सगळे मसाले टाकून. मसाले जास्त वापरत नाही आता, कारण गरमी खूप आहे. बघू शकता, थोडंसं झाकूया आपण. इंडक्शन पण वाजायला लागले, कारण गरमी खूप आहे, त्यामुळं झाकून ठेवूया 2 मिनिटासाठी. परत आपण ॲड करायची. थोडं भात पण ठेवून घेऊ, धुते दोन चार पाण्यात.
तो नमस्ते सबको. तो आप सभी कैसे हो? Good evening. तो आप सभी कैसे हो? मैं पिल्लू आप सभी का स्वागत करती हूँ यूट्यूब चैनल पर वापस से. तो अभी मेरी मतलब खुशखबरी है कि यहाँ पे अभी ठंडा मौसम है और बारिश का मौसम है. यहाँ पे तो दिल्ली में हमेशा गर्मी ही रहती है, पर अभी मतलब बहुत अच्छी बारिश हुई थी. तो अभी बारिश के मौसम में तो आपको पता है, पकोड़े वगैरह बना के खाते हैं. तो मतलब मैं मम्मा ना कुछ स्पेशल बना रही है, मतलब मम्मा स्पेशल बना रही है, तो वो मैं आप सभी को दिखाना चाहती हूँ. और उसके साथ मैं उस स्पेशल के साथ कुछ मैं बनाऊंगी. मम्मा कुछ और स्पेशल बना रही हूँ, उसी स्पेशल चीज़ को यूज़ करके मैं अपना स्पेशल चीज़ बनाऊंगी.
तो चलो, हाँ, मैं मम्मा को दिखाती हूँ. आप मम्मा किचन में है, वो स्पेशल चीज़ बना रही है.
पिलू मला खूप मदत करते. ठीक आहे, आज गायूचं पूर्ण काम पप्पांकडे आहे. आणि चला, आज मी केस धुतलेले आहेत. खूप दिवस झाले, एका दोन केस अशी फट्या फुटलेत आणि कैची घेतली, दोन कंग्या घेतलेत. कंग्यानं मी मोठ्या कंग्यानं का नाही गुत्ता काढत आहे. आणि पिल्लू मला खूप मदत करते. बघा, एवढ्याशा बाळाला सुद्धा वाटतं की आईची मदत करावी. आणि काय गडी माणूस असून पण काय फायदा नाही आणि हरामाचं खायचं बघतेत. तर बाळानं पण वाटतं की आपल्यापाशी टाईम आहे तर मम्मीला घरात मदत करावी. पण जे लालची दलिंद्री असतात ना, लालची, ती भाड खाऊ, त्यांचं का नाही बसून खाणं पिणं, दुसऱ्याचं हडपणं हेच असतं. तर ते किती दिवस जातील? आणि एक प्रश्न आहे तुम्हाला, सर्वांचं म्हणणं आहे, एका ताईचं तर खूपच आहे, ताई तुझं शॉर्ट केस कर. एक तर बघा, मी करीन ताई, पण फौजी साहेबांना आणि आईबाबांना खूप आवडतात माझी केस. मी करणार आज आज न उद्या, पण आता तात्पर्य तर म्हणजे मी आता नाही करू शकत. कमी माझी केसं पण खूप कमी झालेली आहेत. करणार पण वेळ लागेल. पुढची केसं पण खूप दिवस झालं कटिंग केलं नाही. तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंट करा. म्हणजे माझ्या केसांचा, स्वतःची केसं न पार्लरमध्ये जाता स्वतः मी कटिंग करणार आहेत माझी केसं. तर चला, पिलू मागत आहे आज आपल्याला, मला मम्मा मला भडीत बनवून दे. त्यात मी काय केलं, माझी केसं कटिंग करून घेतली आणि त्यानंतर गेली किचनमध्ये आणि डाळ ती ही पण बनवून घेतलं मी, शेवग्याची शेंग वगैरे. मग चांगला एक भडीत भाजला, त्याला सोलून घेतलं आणि मग म्हटलं पिलूसाठी छानसा भडीत बनवावं चपचपीत. तर इथं मी काय केलं बघा, भडीत सोलून घेऊन त्याला चिरा मारते, कारण का किडं वगैरे तर नाही नाही, एकदम मस्तच आहे, किडं वगैरे काही नाही. तर ह्यानंतर बघा, मी गेली, भडीत बनवून दिलं. इथं घेतलं आहे आरीवर्कचं ब्लाऊज शिवायला आणि माझं रुटीन दिवसभर पळापळीच असते. ह्यात दोन बाजू आहेत, एकात कमी डिस्टन्स आहे आरीवर्कचं आणि एकात नाही, म्हणजे जास्त आहे. तर का नाही बाजू छोटी मोठी होत आहे, त्यामुळं बरोबर करायची आहे. तर खूप प्रॉब्लेम आहे. हा व्हिडिओ मी बनवला आहे. ब्लाऊज इतका सुंदर बसला कस्टमरला, तुम्ही परफेक्ट केला आहे व्हिडिओ, तुम्हाला फोटो टाकीन. त्यानंतर बघा, रात्री 12:30 वाजता गाई उठली.
रो मत, जोर जोर से रो.
रोले रोले, जोर से रोले.
मुझे नहीं रोना.
मम्मी को देखो, मारने आ रही है. अभी बहुत बुरा हो गए. किसने मारे थे?
मैं आता घुसा.
ए दादा, ए दादा, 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 बघत ह्याच्यामध्ये फ्रॉक मध्ये घुसायला लागलाय. फ्रॉक में घुस रहा है. छत्री म्हणतोय.
आपस घुसेगा वो.
ए, सोनू, तेरा बाल चुभते, छोड.
आपने तो कहा आपस घुस रहा.
तर चला, आता एवढंच.
ना.
ए, मेरी दाढ़ी छोड़.
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दे ए सोनू, बाय कर दे.
बाबा ने उस दिन दाढ़ी छोड़ नहीं रही मेरी.
दाढ़ी इतनी आ गई किशो.
मैं भी आपकी दाढ़ी छेड़ता हूँ.
बैठ जा, चोटी बांधते.
मेरी नहीं है ना दाढ़ी.
किसी की ये देखो, किसी की दाढ़ी कितनी बड़ी है, आपको देखना.
है.
ये देखो दाढ़ी, ये देखो दाढ़ी, कितनी बड़ी बड़ी दाढ़ी है. ये देखो दाढ़ी है ना, बाल को दांत जीभ नहीं लगाती. ये देखो दाढ़ी.
ये देखो ना, यहाँ है, देखो ये दाढ़ी.
तर चला, बाय कर दो सोनू. बाय बाय कर दे किशा. बघा नाटक बघ बारकीचं.
बाय करो ना बाय.